काय विषय तुझा?
काय झालंय विषय, मला एक जॉब लावतो म्हणून 15,000 रुपये मी दिले. ते एक आशिष पन्हाळे म्हणून त्या मुलाला.
काय काय आशिष?
पन्हाळे, तुम्हाला नंबर सेंड केलेला आहे तो.
बर बर, काय विषय झाला पूर्ण सांगा जरा.
हा, एक मिनिट, थोडंसं लांब जातो. हॅलो.
हां बोल ना.
हा, आशिष पन्हाळे म्हणून त्या मुलाला 15,000 रुपये दिलते.
बर.
तो म्हणला की तुला IT मध्ये जॉब लावतो. आणि त्यानंतर एक 4 महिने झाले, 3-4 महिने झाले, ते बघतो बघतो म्हणून म्हणजे त्यांनी बघितला नाही. त्यानंतर मी त्याला म्हणलं मला नाही जॉब करायचा, <clears throat> job लागून नको देऊ, माझे पैसे मला वापस दे म्हणलं. तर तो काय पैसे म्हणजे देत नाही. त्यांनी 10,000 दिलेत आणि तो 5,000 काय देत नाही आता सध्या.
बर बर.
तो नुसतं देतो देतो म्हणतोय आणि 10, 15, 20 दिवस झाले ते देतो, फोन उचलत नाही. काल तर फोन उचला नाही.
बर, हा मुलगा कुठला आहे?
पुण्यातलाच आहे.
पुण्यातला. आणि तुम्ही?
मी इंदापूरचा आहे.
इंदापूरचे का?
हा.
बर ठीक आहे. फक्त कामाला लावणार होता आणि त्यासाठी पैसे घेतलेले.
हा,
आणि हा कोण होता त्या कंपनीमध्ये?
ही कंपनी वगैरे काय नाही, म्हणजे असंच पैसे घेतो लावतो म्हणतो लावतच नाही, असं आहे ते.
बर बर, असं आहे का? वय किती आहे त्या मुलाचं?
त्या मुलाचं वय असेल 23.
23 का?
हा, 23-24च्या आसपास असेल.
बर, आणि तुमचं?
माझं 23 आहे.
23. बरं चालतंय, ठीक आहे.
म्हणजे तो ऐका ना, तो माझा मित्र आहे समीर म्हणून, त्याला त्याला लावलं होतं ना, असं तो म्हणत होता समीर.
हं. बर.
हा, मग काय झालं, त्यांनी मला QR पाठवला स्वराजच्या नावाने. स्वराज कोण आहे? त्यांचा मित्र अजून एक.
बर.
हा, मग स्वराजच्या नावावरती मी 15 सोडले. तर आता आशिष काय म्हणतो, तू कोणाला सोडलेत पैसे? स्वराजला. मग स्वराज कोण घेऊन, स्वराजने काय केले, माझ्या मित्राला परत 10 पाठवले त्याच्या त्याला, आणि त्याला 5 पाठवले आशिष पन्हाळेला.
बर
जे मेन काय आहे ना तो आशिष पन्हाळे आहे.
बर बर, चालतंय चालतंय. फोन करतो तुम्हाला मी 11 वाजता.
हा
मला तरी त्यांचा नंबर पाठवून ठेवा. हां.
हा, तुम्हाला आशिष पन्हाळे आहे ना, त्यांचा नंबर सोडलेला आहे मी.
बर बर, चालतंय.
आणि मग त्यांना कॉल करून.
बर बर, चालतंय. काय विषय नाही, काढून देतो तुमचे पैसे.
हा,
हां.
हो चालेल की सर.
ओके, करतोय फोन तुम्हाला.
हो चालेल चालेल, ओके.